Welcome back to another vlog guys, day number four. आज तर सकाळी मी मस्तपैकी उठलो नऊला. त्याच्यानंतर अ, मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊन लेक्चर वगैरे अटेंड केलं बारा वाजता. त्यानंतर जरा थोडीशी साफसफाई केली. साफसफाई म्हणजे काय की हे जे तिन्ही पण बॉक्स दिसतात ना, अं, <clears throat> काय बोलतो त्याला, डब्बं, ते डब्बे मस्तपैकी धुवून त्याच्यामध्ये सामान वगैरे ठेवलं आणि त्याच्यात जी घाण होती ती घाण अशी एका बॅगत भरून असे आता फेकायला जाणार आहे. आता वाजल्यात रात्रीच्या साडे दहा. हा कचरा कचरा कुंडीत टाकून येतो बाहेर. नेक्स्ट आम्ही काय केलं की परत एक दीड वाजता चिकन वगैरे आणून चिकन वगैरे खाल्लं. तर चिकन पण राहिलेलं आहे थोडं, ते आता जेवायचं. संध्याकाळचं जेवण अजून झालं नाही. संध्याकाळी जेवायचं, भात वगैरे खायचं आता. त्यानंतर ऑफिसमधनं जरा कॉल आलेला, पाच वाजता गेलो. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा.
अरे करता पाहतो. कशी आहे गाडी?
सुट्टी नाही, इकडून तिकडून.
मी पहिल्याच व्हिडिओ बनवणार होतो.
वरनं तिकडून डाव्या साईडला घालतात. तर लिटरली काहीच भावा नाही ना, सिद्धार्थ सरांनी रॉंग साईडनं, म्हणजे रॉंग साईड नाही, सर्व्हिस रोड असतो ना, सर्व्हिस रोड, त्या सर्व्हिस रोडवर ते गाडी घालून, एवढं ट्रॅफिक होतं ना नवले ब्रिजला, तर त्याच्यात गाडी वगैरे घालून सगळी माणसं अशी बघत होती ना, खतरनाक. मला तर त्याचं ड्रायव्हिंग आवडलं. सो आता जातोय, कचरा वगैरे टाकतो रस्त्यावरती. वरती थोडं जरा वाईज बोलूया काय वाटलं तर. बाईक काढून आहे ना चाललोय आता रस्त्यावर. अं, रस्त्यावरती म्हणण्यापेक्षा कचरा कुंडीत रस्ता कचरा टाकायला. तर तो कचरा डाल के हम आ चुके हैं अभी. अभी खाना खाते हैं और सो जाते हैं. आज के लिए इतना ही. Bye bye, tata, see you next, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में.